हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, काल छान अशी आपण गुरुवारची पूजा केलेली. सगळ्या मैत्रिणींनी देवी महालक्ष्मीची गुरुवारची पूजा केली असेल, काल उपवास केले असतील. तर आपण मार्गशीर्ष महिन्यातील पाचही गुरुवार खूप भक्तिभावाने, मनोभावे देवीची उपासना करत असतो, देवीची पूजा करत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये देवी आईचा वास अखंड असतो. आपल्या घरात कशाची कमी नाही भासत, सुख, शांती, समाधान आपल्या घरात नांदतं. तर यासाठी आपण देवी आईचे उपवास नक्कीच केले पाहिजे. तर आता आपली ही पूजा झालेली आहे, तर आता ही पूजेची उत्तर पूजा कशी करतात हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे. जर कोणी मैत्रिणी माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सकाळ झाली होती, छान असं आवरून झालं, आंघोळ झाली. म्हटलं चला आता देवपूजा करूया. तर मग देवपूजा करण्याच्या आधी मला कालच्या पूजेची उत्तर पूजा करायची होती. तर उत्तर पूजा करणंसुद्धा आपल्याला तितकंच महत्त्वाचं असतं जितकं की आपण पूजा मांडतो, पूजा करतो तेवढंच. तर कोणत्याही पूजेचं फळ आपल्याला उत्तर पूजा केल्याशिवाय मिळत नाही, म्हणजेच कोणतीही पूजा उत्तर पूजेशिवाय पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे उत्तर पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण उत्तर पूजा करू शकतो. तर ते म्हणजे दिवा लावायचा, दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षता व्हायच्या, दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपण पूजेमध्ये जेवढेही देवाचे स्वरूप किंवा देवाच्या मूर्त्या आपण मांडलेल्या असतो ते सगळ्यांची आपल्याला हळदी कुंकू फूल अक्षता घालून पूजा करायची. त्यानंतर त्याला धूप दीप ओवाळायचा आहे आणि सगळ्यांचीच पूजा करणं, पोथीची सगळ्या गोष्टी आपण ज्या गजलक्ष्मी, कवड्या, नंतर श्रीयंत्र सगळ्यांची पूजा करायची, सगळ्यांना हळदी कुंकू फूल अक्षता व्हायच्या आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे आणि धूप दीप दाखवून मग आपल्याला ज्या पुस्तकामध्ये म्हणजे कथेच्या पुस्तकामध्ये जी आरती दिलेली शेवटी ती आरती म्हणून घ्यायची लक्ष्मी मातेची. अगदी 2 मिनिटाची आरती, जास्त वेळ काही लागत नाही त्या आरतीला. त्यानंतर आपल्याला कर्पूर आरतीसुद्धा करून घ्यायचं आहे. कर्पूर आरतीला सुद्धा तितकंच महत्त्व असतं. तर कर्पूर आरती इथे माझी छान झालेली. त्यानंतर आपल्याला थोडेसे त्यानंतर आपल्याला देवीला गाऱ्हाणं घालायचे, साकडं घालायचं आहे की हे देवी आई, माझ्याकडून पूजेत कळत न कळत काही चूक झाली असेल तर ती मला माफ कर आणि माझी पूजा गोड मानून घे. माझ्या घरात तुझा अखंड वास राहू दे, माझ्या घरात कशाचीही कमी पडू देऊ नको, माझ्या घरात सुख शांती समाधान नांदू दे, अशी आपल्याला देवी आईकडे प्रार्थना करायची. त्यानंतर थोडेसे तांदूळ आपल्याला कलशावर घालून कलश हलवायचा आहे. आणि त्यानंतर मग इथे मी आता एक ताट घेतलं. ताटात आपल्याला सगळ्या व्यवस्थित अशा पूजेच्या वस्तू ठेवून घ्यायच्या आहेत, इकडे तिकडे ठेवायच्या नाही त्या. छान असं एक ताट घेऊन त्याच्यात सगळ्या ज्या ज्या कवड्या असतील, गजलक्ष्मी असतील, श्रीयंत्र, गणपती बाप्पा असतील, पोथी असेल, हे सगळं आपल्याला एका ताटात व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी काल देवी आईची ओटी भरली होती, तर ती ओटीसुद्धा आपल्याला एका याच्यात काढून घ्यायची. ती तुम्ही एखाद्या सवाष्णालासुद्धा देऊ शकतात किंवा मग नंतर दुसऱ्या गुरुवारीसुद्धा ती ओटी वापरू शकतात. त्यानंतर मग हे फळं व्यवस्थित ठेवून द्यायचे. हे फळं आपल्याला प्रसादरूपी आपण खाऊ शकतो आणि गुळ खोबऱ्याचा जो नैवेद्य आहे तो सुद्धा आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. त्यानंतर जे तांदूळ आहे ते छान असं आपण खीर म्हणून खाऊ शकतो. खीर करून त्याचा आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. तर सगळे फोटो, कवड्यांची माळ वगैरे मी काढली. त्यानंतर मग आता देवी आईचा गजरा काढून घेते. आणि देवी आईचा गजरा आहे ना, आपण कधीही काढला तर मस्त छान असं त्याचा सुगंध घ्यायचा. देवी आईचा एक आशीर्वाद असतो तो आपल्याला. आणि त्यानंतर मुखवटा काढला, मुखवट्याचा नमस्कार केला आणि हे नारळ जे असतं आपण कलशावर मांडलेलं ते आपल्याला पाण्यात ठेवायचं असतं. पाण्यात यासाठी ठेवायचं की त्याला तडा जाऊ नये. आणि आपण जी पूजेत पानं वापरली होती ना, तर ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आणि घराच्या आपल्या चारही दिशांना आपल्याला ती लावून द्यायची. आणि नंतर ते वाळलं की मग ते निर्माल्यात आपल्याला टाकून द्यायचे. तर बघा, देवी आईचे सगळे दागिने व्यवस्थित काढून घेतले मी. देवी आईचा ड्रेससुद्धा, वस्त्रसुद्धा काढलं. आणि जे कलशातलं पाणी आहे ते आपल्याला तुळशीत टाकायचं किंवा मग कोणत्याही झाडांना आपण टाकू शकतो. त्यानंतर जे आपण तांदूळ वापरले होते अष्टदल कमलला, तर ते सुद्धा मी एका डब्यातच व्यवस्थित भरून घेतले, म्हणजे त्याला काही हातबोट लागणार नाही आणि ते व्यवस्थित एका जागेवर राहतील आणि पूजेच्या वेळेस आपल्याला वापरता येतील. तर सगळे वस्त्र वगैरे काढून घेतले. आता हे पाट उचलून घेते आणि आता ज्या जागेवर आपण स्वस्तिक काढलं होतं त्याची हळदी कुंकू घालून पूजा करून घ्यायची, त्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आता धूपदीप ओवाळला आणि जो नैवेद्य होता दूध साखरेचा तो तिथे दिला मी आणि नमस्कार करून घेतला.
तर आपण दुधाचा सुद्धा नैवेद्य देऊ शकतो किंवा मग तुमच्या घरात जर एखादा गोड पदार्थ बनला असेल तर त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य देऊ शकता. आणि थोडा वेळ मी ती पूजा तशीच ठेवली. त्यानंतर मग आज होती नागदिवाळी. तर आमच्या खानदेशात खूप जोरात नागदिवाळी करतात. तर नागदिवाळीचा सण म्हणता याला किंवा कोणी कोणी नागदिवेसुद्धा म्हणतात. ज्याच्या त्याची पद्धत असते, ज्या ज्या भागात जे म्हणतात ते तशा पद्धतीने आपण बोलत असतो. तर आमच्याकडे नागदिवाळी बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मग नागदिवाळीसाठी आमच्याकडे 5 दिवे करतात. कोणी कोणी बाजरीचे सुद्धा दिवे करतो. तर मी ते कणकेचे दिवे करते आणि त्याला छान असं वाफवून घेणार आहे. आमच्याकडे ना कणकीचे दिवे पण करतात, खीर कानवले पण करतात.
तर ज्याच्याकडे
जसं पद्धत असते तशा पद्धतीने नैवेद्य दाखवतात. तर कोणी पुरणाचे सुद्धा दिवे करतं. तर मग आमच्याकडे तर कणकेचे करतात, माझ्या सासूबाई वगैरे कणकेचेच करतात, मग आम्ही पण तेच करते. आणि आता छान असं मग ते सगळं बनवून झालेलं आहे आणि त्याला स्टीमरमध्ये ठेवते मी वाफवायला. आणि नंतर मग मी आता तोपर्यंत पूजेची तयारी करते. तर एकदम सिंपल पूजा असते नागदिवाळीची सुद्धा, जास्त काही नसतं नागदिवाळीची पूजेतसुद्धा. आणि पूजा करणं चांगलं असतं, आपल्या घरातल्या लोकांचं संरक्षण करतं नागदेवता त्याच्यामुळे. तर इथे छान असं स्टीमरमध्ये सगळे दिवे ठेवून घेतलेले. त्यानंतर आता मी पूजा करते. तर पूजेला सिंपल असं पूजेला सुरुवात पाट मांडतो आपण, त्याच्यामुळे खाली रांगोळी घालून घ्यायची आहे. तर स्वस्तिक काढून घेतले, स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहून घेणारे. त्यानंतर मग एक पाट ठेवलंय. तर माझ्याकडे ना नागाचं आणि नागनरसोबाचं चित्र होतं, पण काय झालं ते आता मी मम्मीने देवघर साफ केलं ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी कुठे ठेवलं ते मला सापडतच नव्हतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला रांगोळीनेच नाग काढून घेऊया. तर आता नागाचं, नागिनीचं आणि त्यांचे 2 बाळांचं असं चित्र काढून घेते, म्हणजे रांगोळीच काढून घेते. आणि मग म्हटलं चला आता याचीच पूजा करूया. तर आता ही छान अशी रांगोळी काढून झाली आणि त्यानंतर म्हटलं चला आता स्वस्तिकची पूजाच करायचं राहिलं. तर मग आता स्वस्तिकची हळदी कुंकू आणि धूपदीप घालून पूजा करून घेते. आणि त्यानंतर मग हा जो रांगोळीचा पाट आहे तो मांडून देते आणि नंतर मग पूजा करते, पूजेला सुरुवात करते. तर मग आता पूजा वगैरे झाली माझी, स्वस्तिक वगैरे काढून त्याच्यावर फूल ठेवून आता नाग नरसोबाची रांगोळी काढून झालेली. आणि आता जे दिवे बनवले होते ना, तर ते पाचही दिव्यांच्या खाली आधी गूळ ठेवायचा आणि त्यानंतर मग ते दिवे ठेवायचे, अशी पद्धत असते आमच्याकडे तरी अशीच पद्धत आहे. तर त्या पद्धतीने मी ठेवते. आणि मग आता त्याच्यावर दूध आणि जे कानवलं बनवलं होतं मी त्याचासुद्धा नैवेद्य दिला, खिरीचासुद्धा देऊ शकता. आणि जी छोटी पोळी होती तिच्यावर गूळ आणि तुपाचा नैवेद्य ठेवायचा असतो, म्हणजे तुपाचा खडा, गूळ आणि गुळाचा खडा आणि तूप ठेवायचं. त्यानंतर मग काय करायचं, गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला गणपती बाप्पाला धूप दीप अक्षदा फुलांनी ओवाळून घ्यायचं आहे छान असं, आणि पूजा करून घ्यायची, नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर मग आपल्याला नाग नरसोबाची पूजा करायची असते.
तर इथे माझे सगळे दिवे लावून झालेले आहेत. तर दिवे लावून झाल्यानंतर आपल्याला त्या नागाची पूजा करायची असते. नाग नागिन आणि त्यांची दोघं बाळं, हळदी कुंकू फूल अक्षता वाहून त्यांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर मग आपल्याला त्यांना धूप आणि दिव्याने ओवाळून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला त्यांचा मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि नंतर जे आपण दिवे बनवलेले असतात ना, त्या दिव्यांची सुद्धा पूजा करून घ्यायची आणि दिव्याला सुद्धा गंधअक्षता लावून घ्यायचं आहे, फूल वाहून घ्यायची आणि जे नाग आणि नरसोबाचं काढलेलं असतं आपण ते नाग नागिन आणि दोघं बाळं त्यांना त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचं असतं. अशी खूप सोपी पद्धतीने पूजा आहे. त्यानंतर मग कापूर आरती वगैरे करून घेतली, कापूर आरती वगैरे लावून दिली आणि मनोभावे नाग नागिन नरसोबाची पूजा करून त्यांना आपण सांगायचं आहे की आमची रक्षा कर आणि काही चूकभूल झाली असेल पूजेत तर माफ कर. तर अशा पद्धतीने छान अशी नागदिवाळीची सुद्धा पूजा झालेली आहे नागदिवे बनवून. आणि आता हे सगळं व्यवस्थित खूप छान दिसतंय बघा. आणि जे श्रीयंत्र आपण काल केलेलं होतं स्थापना, तर ती देवघरात मी ठेवलेलं आहे आज. आज शुक्रवारसुद्धा होता मस्त. आणि मग त्यानंतर आता आज शुक्रवार म्हणजे अन्नपूर्णा देवीचा वार असतो. तर अन्नपूर्णा देवीचा वार त्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णेचं पूजन करायचं असतं.
तर अन्नपूर्णा देवीचं खरं स्थान हे आपल्या किचनमध्येच असतं आणि आपण किचनमधूनच सगळं जेवण वगैरे बनवत असतो आणि आपण एवढी सगळी धडपड मेहनत पोटापाण्यासाठीच करत असतो आणि ते जेवण आपल्याला किचनमधूनच बनत असतं.
तर
त्याच्यामुळे ही पूजा शुक्रवारी करणं किचनमध्ये खूप महत्त्वाचं असतं. गॅस शेगडीचं पूजन करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तसं ही पूजा आपण दर मंगळवारी शुक्रवारी केली गेली पाहिजे किंवा रोज जर केलं कराल तर खूपच चांगलं. तर खूप सोप्या पद्धतीने ही पूजा असते. तर अन्नपूर्णा देवीची पूजा का करतात? कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला नेहमी शिकवलं जातं की कोणत्याही गोष्टीपासून आपल्याला जर काही मिळत असेल, काही फायदा होत असेल तर आपण त्याच्याप्रती कृतज्ञताही व्यक्त केली गेलीच पाहिजे. तर त्यासाठीच आपण ही पूजा करत असतो आणि देवीचे आभार मानत असतो की आम्ही जे पोटापाण्यासाठी एवढी धडपड करत असतो ते सगळं इथूनच मिळतं आपल्याला आणि याचा आपल्या किचनमध्ये आपल्या घरामध्ये अखंड वास राहावा यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही पूजा करत असतो. तर स्वस्तिक काढलेली आहे. स्वस्तिक काढून हळदी कुंकू फुल अक्षता व्हायच्या आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि छान असं नमस्कार करून घ्यायचा आहे गॅस शेगडीचा. त्यानंतर मग गॅस जवळच मी एक छोटंसं पाट मांडलं आहे आणि त्या पाटावर छोटं वस्त्र अंथरलं आहे आणि रांगोळीसुद्धा ठेवलेली. तर ही जी रांगोळी ना ती खूप मल्टीपर्पज रांगोळी आणि म्हणजे रेडी टू यूज आहे, लगेच आपल्याला वापरता येते, ती काही पुसली वगैरे जात नाही. ती ॲक्रेलिकची रांगोळी आहे. तर ही रांगोळी बनवलेली आहे घरकुल म्हणून एक संस्था आहे, तिथे थोड्या ॲबनॉर्मल मुलींची संस्था आहे, तर त्या ह्या सगळं बनवतात. आणि जेव्हा ही रांगोळी खूप मला युजफुल ठरते, जेव्हाही मी कोणतीही पूजा करते तेव्हा हीच रांगोळी वापरते आणि जेव्हाही रांगोळी काढते तेव्हा मला त्यांची आठवण येते. तर अन्नपूर्णा घेतलेली मी, अन्नपूर्णा देवी, तांदूळ ठेवले वस्त्रावर आणि त्यानंतर तांदळात असलेली अन्नपूर्णा माता त्याच्यावर विराजमान केलेली आहे. तर रांगोळी छान असं पाटाभोवती रांगोळी काढून अन्नपूर्णा देवीची आता मी पूजा करणार आहे, हळदी कुंकू फूल अक्षता वाहून. आणि त्यानंतर तिला धूप दीप ओवाळून घेणार आहे आणि मनोभावे नमस्कार करणार आहे आणि प्रार्थना करायची असते की हे अन्नपूर्णा माता, तू माझ्या घरामध्ये तुझा अखंड वास राहू दे, माझ्या घरात अन्नधान्याची कसलीही कमी नको भासू देऊ, सगळ्या गोष्टींची बरकत असू दे, भरभराट असू दे माझ्या घरात. आणि अशा पद्धतीने नमस्कार करून मनोभावे देवीची पूजा करायची आहे. आणि थोडा वेळ ही पूजा मग आता राहू द्यायची असते आपल्याला. तसं तर माझं किचनमध्ये सगळं आवरून झालं होतं, त्यानंतरच मग मी ही पूजा केली, म्हणजे आपल्याला संध्याकाळपर्यंत ही पूजा ठेवता येते. तर अशा पद्धतीने जर आपण पूजा केली ना तर खरंच खूप खूप प्रभाव पडत असतात, या पूजेचे खूप फायदे असतात. नक्की करत जा ही पूजा. आणि मनोभावेनंतर आपल्याला छान अशी नमस्कार करून आपल्याला ही पूजा माझी सगळी झालेली आहे. आणि कशी वाटली माझी पूजा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पूजेचे खूप सारे फायदे असतात आणि अशी पूजा केली आहे तर घरात खूप छान असं वातावरण निर्मिती होते.
तर रोज संध्याकाळी आमचा आरव दिवे लावत असतो. नेहमीचं त्याचं आता डेली रुटीन झालेलं आहे ते की आरवच दिवे लावतो. तर आता देवाला, तुळशीला, गजानन महाराजांच्या फोटोला, दरवाजाच्या बाहेर सगळीकडे तोच दिवे लावतो. बघा आता गजानन महाराजांना दिवा लावतोय. इथे लावून आला तो बाहेर. इथेच ठेवतोय का बेटा तुळशीजवळ? बघा छान असा दिवा लावून आला. तर मैत्रिणींनो, छान अशी नागदिवाळीची पूजा झालेली. ते छान अशी मी नाग वगैरे काढलेले होते आणि नागाचे दिवे बनवले आणि छान असं वळून घेतलं नागाला. तर खूप छान अशी पूजा झाली आणि करायची असते ही पूजा. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला ही नागपंचमी येते किंवा नागदिवाळीसुद्धा म्हणतात. तर छान पूजा झाली माझी. आणि आज आहे शुक्रवार, तर मार्गशीर्ष महिना म्हणजे देवीचा महिना आणि शुक्रवार म्हणजे अन्नपूर्णा मातेचा वार. तर अन्नपूर्णाची सुद्धा मी पूजा केली, म्हणजेच गॅस शेगडीची सुद्धा पूजा केलेली आहे. तर सकाळीच पूजा केली होती मी. तर असा होता आजचा आपला एक छोटासा व्हिडिओ. तर आता आपला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपले व्हिडिओ पाहत असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. चला मग, बाय.